नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय सातवं, लांबी कौ अंग. दोहे घेणार आहोत आज आपण 3 आणि 4. आपल्याला परमात्म प्राप्ती कशी झाली ते कबीरांनी पुढच्या दोह्यात सांगितलेलं आहे. ऐकूयात दोहा तिसरा.
हेरत हेरत हे सखी रह्या कबीर हिरा, बूंद समान समंद में सोकत हेरी जाय. हेरत हेरत हे सखी रह्या कबीर हिरा, बूंद समान समंद में सोकत हेरी जाय.
हेरत हेरत म्हणजे शोधत शोधत, हिराय हरवला, समद समुद्र, हेरी पत्ता. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मित्रा, मी म्हणजे ब्रह्म, ब्रह्म शोधता शोधता त्यात स्वतःच लुप्त झालोय. बिंदू सागरात मिळाला आणि आता त्याला कसं बरं शोधता येईल? कबीरांनी परमात्मा प्राप्ती होते म्हणजे काय होतं ते या दोह्यात सांगितलेलं आहे. आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी जेव्हा कबीर परमात्म्याचा शोध घ्यायला लागतो तेव्हा आत्मा परमात्म्यात मिळून गेला, परमात्म्याशी एकरूपता प्राप्त झाली आणि त्यासाठी समुद्राचं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. पाण्याचा थेंब समुद्राच्या पाण्यात पडला की त्याला वेगळं दाखवताच येत नाही, तो त्या पाण्याशी एकरूपच होऊन जातो. तसाच आत्मा परमात्म्याशी एकरूप झाला हीच गोष्ट त्यांनी पुढच्याही दोह्यात व्यक्त केलेली आहे. पण प्रथम आपण मराठी साखी ऐकूयात.
कबीर गेला हरवून घेता परमात्म्याचा शोध, बिंदू जलाचा पडला अब्धी कसा तो लागेल शोध. कबीर गेला हरवून घेता परमात्म्याचा शोध, बिंदू जलाचा पडला अब्धी कसा तो लागेल शोध.
पुढचा दोहा ऐकूयात, चौथा.
हेरत हेरत हे सखी रह्या कबीर हिराई, समद समाना बूंद में सोकत हेऱ्या जाई. हेरत हेरत हे सखी रह्या कबीर हिराई, समद समाना बूंद में सोकत हेऱ्या जाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मित्रा, ब्रह्माचा शोध घेता घेता कबीर स्वतःच लुप्त झालाय. जे ब्रह्म समुद्राप्रमाणे सूक्ष्म रूपाने बिंदूत सामावले गेलेलं आहे ते कसं पाहता येईल बरं? कबीरांनी इथे अद्वैत स्थितीचं वर्णन केलेलं आहे आणि या दोन्ही दोह्यात थोडासा शाब्दिक फरक आहे. मागच्या दोह्यात त्यांनी म्हटलं होतं की बूंद समाना समदमे, म्हणजे जलबिंदू समुद्राच्या पाण्याशी एकरूप झाला. तर या दोह्यात ते म्हणतायत की समद समाना बूंदमे म्हणजे समुद्र जलबिंदूत सामावलेला आहे. आत्मा परमात्म्याशी एकरूप झाल्यावर आत्मा जसा परमात्म्यात सामावतो तेव्हा परमात्माही आत्म्यात सामावतो. जणू काही एका जलबिंदूत सर्व समुद्रच समाविष्ट व्हावा. आता अशी एकरूपता प्राप्त झाल्यावर, अद्वैत स्थिती प्राप्त झाल्यावर परमात्म्याचा किंवा आत्म्याचा शोध कसा घेता येईल? जलबिंदू आणि समुद्र ही प्रतीकं कबीरांनी आत्मा आणि परमात्मा यांच्यासाठी वापरलेली आहेत. वास्तविक दोन्हीही एकरूपच आहेत, पण आत्मा म्हटलं की तत्सापेक्ष परमात्मा असं म्हटलं जातं. जसे प्रतिबिंब दिसलं की तत्सापेक्ष मुखाला बिंब हे नाव येतं, पण आरसा दूर केल्यावर प्रतिबिंब मुखाशी एकरूप होतं आणि केवळ मुखच राहतं. बिंब आणि प्रतिबिंब हे दोन्हीही भाव राहतच नाही. तद्वतच एकरूपता प्राप्त झाली की परमात्मा केवलपणानेच असतो. मग हा आत्मा हा परमात्मा असं द्वैत तिथे शिल्लकच राहत नाही. मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आपला भाग आपण संपवूयात.
कबीर गेला हरवून घेता परमात्म्याचा शोध, समुद्र जलबिंदूत राहता कसा तो लागेल शोध. कबीर गेला हरवून घेता परमात्म्याचा शोध, समुद्र जलबिंदूत राहता कसा तो लागेल शोध.